नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर Simplyenglishwithpriyanka, जिथे english आपण अगदी सोप्या पद्धतीने शिकत असतो. तर गाईज, आजचा आपला टॉपिक आहे difference between these and those. मागच्या व्हिडिओमध्ये मी डिफरन्स बिटवीन this आणि दॅट सांगितलं आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला these आणि those म्हणजेच आजचा टॉपिक समजायला सोपं होईल. चला तर जास्त वेळ वाया न घालवता let's jump into the topic. तर गाईज, आपला पहिला शब्द आहे these. दीजलाच मराठीमध्ये हे, ही, ह्या असं म्हटलं जातं. दीजचा वापर आपण एकापेक्षा जास्त व्यक्ती, वस्तू, प्राणी आणि जागेबद्दल बोलण्यासाठी करतो, पण आपल्या जवळ असेल तर. यालाच इंग्लिशमध्ये म्हणता येईल की we use these when we want to talk about more than one person, place, animal and thing which is near us. तर गाईज, आपण याचं काही उदाहरणं बघूया, म्हणजे हा टॉपिक समजायला आपल्याला मदत होईल. ह्या बाहुल्या आहेत. These are dolls. हे मुलं आहेत. These are boys. हे पुस्तकं आहेत. These are books. ह्या मांजरी आहेत. These are cats. ह्या टोप्या आहेत. These are caps. हे कपडे आहेत. These are clothes. तर बघितलं गाईज, आपण दीजसाठी हे, ही आणि ह्याचा वापर केला. आणि जर तुम्ही नोटीस केलं असेल तर इथे एकापेक्षा जास्त वस्तू आहेत आणि त्या आपल्या जवळ आहेत. चला गाईज, तर आपण आता आपला पुढचा शब्द बघूया, तो म्हणजे those. आता तुम्हाला लक्षात आलंच असेल दिस वरून की those नेमकं कशासाठी वापरला जातो. तर गाईज, those या शब्दासाठी मराठीमध्ये ते, ती आणि त्याचा वापर केला जातो. जसं की आपण बघितलं की दीजमध्ये एकापेक्षा जास्त वस्तू असतात पण त्या आपल्या जवळ असतात. दोजमध्ये मात्र उलट आहे. इथे पण एकापेक्षा जास्तच वस्तू असतात पण त्या आपल्यापेक्षा लांब असतात. आपल्याला एकापेक्षा जास्त व्यक्ती, वस्तू, जागा आणि प्राण्याबद्दल बोलायचं असेल पण ते आपल्यापेक्षा लांब असतील तर आपण दोजचा वापर करतो. So when we want to talk about more than one person, place, animal and thing which is away or far away from us, we use those. आपण याचे पण काही एक्झाम्पल्स बघूया. तर गाईज, आपण दीजमध्ये काय बघितलं की वस्तू आपल्या जवळ आहे, इथे मात्र ह्याच वस्तू आपल्यापासून लांब गेल्यानंतर आपण कसं वापरणार आहोत those, हे बघूया. तर हे बघा, त्या बाहुल्या आहेत. Those are dolls. ती मुलं आहेत किंवा ते मुलं आहेत. Those are boys. त्या मांजरी आहेत. Those are cats. ते पुस्तकं आहेत. Those are books. ते कपडे आहेत. Those are clothes.
त्या टोप्या आहेत. Those are caps. तर बघितलं गाईज, आपण इथे दोजसाठी ते, ती आणि त्याचा वापर केला. आणि तुम्ही नोटीस केलं असेलच की इथे एकापेक्षा जास्त वस्तू आहेत, पण त्या आपल्यापेक्षा अंतरावर आहे, जिथे आपल्याला पॉइंट करायची गरज भासते, पॉइंट. ओके, तर I hope की तुम्हाला दीज आणि दोजमधला फरक समजला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. अशाच एका इंटरेस्टिंग टॉपिकसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि कीप लर्निंग. बाय.